हा राईस एकदम मोकळा आणि सुटसुटीत झालेला आहे आणि ही biryani खरंच टेस्टी आणि स्वादिष्ट बनलेली आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी स्वाती तुमचे खूप स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहे सर्वांच्या आवडते नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी स्पेशल डिश म्हणजे अंडा बिर्याणी, जे सहज घरी आपण सोप्या पद्धतीने बनवू शकतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी 3 कप बासमती राईस घेतलेले आहे. ते आपण एका पातेल्यामध्ये ओतून ते व्यवस्थित स्वच्छ 2 ते 3 पाण्यामध्ये धुवून आपण हे 10 ते 15 मिनटं आपण याला भिजत ठेवणार आहे. त्यानंतर एका पातेल्यामध्ये आपण गॅसवर पातेलं ठेवलं आहे, तर आपण तांदळाच्या प्रमाणापेक्षा दुप्पट पद्धतीने पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी हिरव्या मिरच्या घालून घेतलेल्या आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे या पद्धतीने आणि ती सालीची फोड आपण ह्याच पाण्यात पुन्हा टाकून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये खडे मसाले ॲड करणार आहे. तर खड्या मसाल्यांमध्ये मी चक्री फूल घेतलेले आहे 2. त्यानंतर आपण याच्यामध्ये त्यामध्ये मी याच्यामध्ये दालचिनी, काळे मिरे 5 ते 6 काळे मिरे आपण याच्यामध्ये ॲड करून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये लवंग ॲड करणार आहे 5 ते 6. बघा, या पद्धतीने लवंगही आपण याच्यामध्ये ॲड करून त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये दुप्पट मीठ घालायचं आहे, जेणेकरून व्यवस्थित ते तांदळामध्ये म्हणजे भाताला टेस्ट चांगली येते त्याच्याने, नाहीतर कमी मीठ टाकल्याने भाताला टेस्ट उतरत नाही मिठाची. त्याच्यानंतर मी अंडी घेतलेली आहे. अंड्यांना आपण मॅरिनेट करून घेणार आहोत सर्वप्रथम. त्याकरता लाल मिरची, धना पावडर अर्धा चम्मच, त्यानंतर मी याच्यामध्ये हळदी घालून घेणार आहे, थोडंसं मीठ. या पद्धतीने आपण हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि छान अशी पाण्याला उकळी आल्यानंतर आपण याच्यामध्ये आपले जे तांदूळ भिजत ठेवलेले तांदूळ होते ते यामध्ये घालून घेणार आहोत. तांदूळ होईपर्यंत आपण एका साईडला ग्रेव्हीची तयारी करूया. त्याकरता मी याच्यामध्ये ऑइल घालून घेतलं आहे. 2 ते 3 चम्मच आपण याच्यात ऑइल आणि कांदा उभा चिरून घेतलेला छान असा हा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे ब्राऊन होईपर्यंत. तर बघा, या पद्धतीने कांदा आपला छान असा ब्राऊन झाला की आपण हा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा व्यवस्थित. तर त्यानंतर मी एका पातेल्यामध्ये तेच तेल यूज केलेलं आहे. त्याच तेलामध्ये आपण पुन्हा आले लसूण पेस्ट ही घालून घेणार आहोत. 1 चम्मच आले लसूण पेस्ट घालून घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये जो कांदा ब्राऊन करून घेतलेला आहे तो व्यवस्थित त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. कांदा छान असा आले लसूण पेस्टमध्ये मिक्स केल्यानंतर आपण याच्यामध्ये मसाले ॲड करणार आहे. मसाल्यांमध्ये मी त्याच्यामध्ये घेतलेली आहे हळद, लाल मिरची, काश्मीरी मिरची, धना पावडर आणि biryani मसाला. आपण हा सर्व मिक्स करून घेणार आहोत याच्यामध्ये. छान मिक्स केल्यानंतर आपण याच्यामध्ये 3 टमाट्यांची प्युरी, टमाटर प्युरी घालून घेणार आहोत. ती छान याच्यामध्ये मिक्स केल्यानंतर आपण याच्यामध्ये मीठ घालून घेणार आहोत चवीनुसार. हे बघा, या पद्धतीने छान अशी मिक्स झाल्यानंतर आपण याच्यामध्ये पुदिना ॲड करून घेणार आहोत. कोथिंबीर असल्यास तुम्ही कोथिंबीर याच्यामध्ये ॲड करू शकता. छान अशी मिक्स झाल्यानंतर आपण याच्यामध्ये फेटलेली दही स्लो गॅसवर गॅस करून घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये दही ॲड करणार आहोत. ती मस्त मिक्स करून घ्यायची एकसारखी. 2 ते 3 मिनिटे छान अशी परतल्यानंतर आपण याच्यामध्ये अंडे घालून घेणार आहोत. तेही छान आपण याच्यामध्ये परतून घेणार आहोत. अंडे छान परतल्यानंतर आपण याच्यामध्ये आता आपले तांदूळ छान असे शिजल्यानंतर आपण 70% याला शिजवून घेतल्यानंतर आपण याला व्यवस्थित त्याच्यामध्ये स्प्रेड करून घेणार आहोत, एक थर देणार आहोत. त्याच्यावरून आपण याच्यावर कोथिंबीर व पुदिना ॲड करून घेणार आहोत आणि त्याच्यावर थोडंसं तेल किंवा आपण ऑइल टाकू शकतो. मी याच्यामध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे आणि त्याच्यानंतर आपण याला 10 ते 15 मिनटं छान असं दम देण्यासाठी गॅसवर ठेवून देऊया. आणि 10 ते 15 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकतात आपल्या biryani चा कलर खूपच सुंदर आणि सुटसुटीत असा तांदूळ झालेला आहे. तुम्ही बघू शकता एकसारखा आणि सुंदर असा झालेला आहे, टेस्टी लागतोय. तर बघा, बघू शकता तुम्ही. तर तुम्ही नक्की अशी रेस्टॉरंट स्टाईल biryani बनवून बघा, egg biryani. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला.